आज आपण कॅन्सर म्हणजे काय ह्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा पवार, संचालिका, kolhapur cancer centre. तर कॅन्सर हा आजार इतर आजारांपेक्षा थोडा वेगळा असतो. शक्यतो जे काय आजार होतात आपल्याला ते कुठल्या तरी विषाणू म्हणजे एकतर बॅक्टेरिया किंवा व्हायरस ह्याच्यामुळे होतं. जसं की आपल्याला डिसेंट्री अमिबा या बॅक्टेरियामुळे होतो, किंवा आता आपण जे रिसेंटली कोविड बघितला तर ते व्हायरसमुळे. पण कॅन्सर हा आजार असा आहे की तो कुठल्याही जंतू विषाणूंमुळे होत नाही. तो शरीरामध्ये असलेल्या पेशींमध्ये होणाऱ्या बदलामुळे हा आजार होतो. आता म्हणजे काय, तर आपल्या शरीरामध्ये जे पेशी असतात, ज्याला आपण सेल्स म्हणतो, तर ते सेल्स आपले ग्रो होत असतात, डिवाइड होत असतात आणि ग्रो होऊन ते बाहेर पडत असतात. तर साधारणतः सेल्स एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ असं एक ठराविक मल्टिप्लिकेशनचा एक फॉर्म्युला असतो. जेव्हा हे मल्टिप्लिकेशनच्या फॉर्म्युलामध्ये बिघाड होतो तर काय होतं, एकाचे दहा, दहाचे शंभर, शंभरचे पाचशे असं ॲबनॉर्मल त्याचं मल्टिप्लिकेशन होतं, असं त्याचं विभाजन होतं. आणि मग ते जे वेडेवाकडे वाढलेले सेल्स असतात ते सेल्स आपण त्याला ट्युमर म्हणतो. म्हणजेच शरीरातल्या पेशींमध्ये जेव्हा बिघाड होतो त्याच्या मल्टिप्लिकेशनमध्ये आणि ते नियमच्या बाह्य जाऊन वेगळ्या प्रकारे त्यांचं मल्टिप्लिकेशन होतं, तर त्याला कॅन्सरच्या आपण पेशी म्हणतो. आता या पेशींचे दुसरे काय धर्मगुण आहे, तर एक ते वेड्यावाकड्या पद्धतीने ग्रो होतात आणि दुसरं ते आहेत ना पेशी एका ठिकाणी ठरत नाही. म्हणजे स्तनातले पेशी जेव्हा असे वेडेवाकडे गोळा होतात तर थोड्या दिवसानंतर ते स्तनातनं बाहेर पडून दुसरीकडे पसरतात, म्हणजे ते अवधानांमध्ये जातात, त्याच्यानंतर मग लिव्हरमध्ये जातात, ब्रेनमध्ये जातात. म्हणून आपण कॅन्सर पसरतो असा म्हणतो. युजली आपण असं म्हणत नाही की न्युमोनिया पसरलाय किंवा डिसेंट्री पसरली आहे, पण कॅन्सर पसरतो. कारण ह्या ज्या कॅन्सरच्या पेशी असतात ना शरीरातल्या, त्या थोड्या काळानंतर आपल्या जिथून तयार झालेले असतात तिथून ते बाहेर पडून दुसरीकडे पसरतात. तिसरं धर्मगुण ह्या पेशींचा असा आहे की ह्या ज्या पेशी आहेत ना, ह्या पेशी स्वतःच्या वाढीसाठी शरीरातल्या नॉर्मल पेशींकडून सगळं पोषण शोषून घेतात. म्हणून कॅन्सरच्या पेशंट्सना थोड्या दिवसानंतर वजन कमी होतं, बाकीच्या पेशींची इम्युनिटी कमी होऊन जाते आणि म्हणून तो पेशंटची तब्येत खालावते. चौथा धर्मगुण आहे तर ज्या ज्या पेशी तयार होत असतात ना, त्याचा जो कॉन्स्टिट्यूशन असतं, म्हणजे त्याच्यामध्ये जे न्यूक्लियस, सायटोप्लाझम अशाने एक पेशी बनलेली असते, त्याचं एक प्रमाण सुद्धा बदलतं. त्यामुळे हे जे वेगळ्या प्रकारचा पेशींचा जो गठ्ठा तयार होतो, जो वेगळ्या प्रकारे ग्रो होतो, एकदम वेगाने ग्रो होतो, प्लस एका ठिकाणी ठरत नाही आणि तो रक्तवाहिन्या किंवा लसिका वाहिन्यातनं ज्या अवयवातून उगम झालेला असतो त्या अवयवातून जेव्हा बाहेर पसरतो, तर ह्या पेशींमध्ये झालेल्या बदलाला आपण कॅन्सर म्हणतो. तर ह्याच्यातनं सांगण्याचा मुद्दा असा आहे की हा आजार कुठल्याही जीवाणूंमुळे होत नाही, तो शरीरातल्या पेशींमुळेच बदल होतो. म्हणून ह्या पेशींवर वेळच्या वेळी ऍक्शन देऊन त्याच्यावर ट्रीटमेंट घेतली तर प्राथमिक अवस्थेत त्याला आपण रोखू शकतो. आणि दुसरी गोष्ट याच्यातून आपल्याला समजण्यासारखी ही आहे की हा कुठल्याही जंतू आणि विषाणूंमुळे न झाल्यामुळे हा आजार कुठल्याही प्रकारे संसर्गजन्य नाही आहे. तर ह्या गोष्टीची आपण जाण करून घेतली पाहिजे. तर ह्या विषयाबद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल किंवा काही शंका असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका व्यक्त कराव्या, मी नक्कीच त्याच्यावर तुम्हाला उत्तर देते. धन्यवाद.